Good morning students. आज आपण मित्रांनो नेहमी वापरले जाणारी क्रियापदे कोणती आहेत आणि त्या क्रियापदाशिवाय आपल्याला आपल्या वाक्याला अर्थ येत नाही. क्रियापद म्हणजे काय? तर verbs. Verb is most important in our sentence. मित्रांनो, हे शिकत असताना आपल्याला I am doing doing humble request, open your notebooks and write down all notes and words and verbs. मित्रांनो, आपल्यावर होणारे संस्कार हे आपलं आयुष्य घडवत असतात. बऱ्याच पालकांना वाटतं की माझ्या मुलाला काही गरज नाही, फक्त पैसे दिले सोडून दिलं. नाही, पैसे देण्याबरोबरच ते विद्यार्थी काय काम करतात, कसा अभ्यास करतात हे आपलं आपलं पाहणं काम आहे. चला तर बघूया आपण. या ठिकाणी मी काही वर्ब दिलेत आणि हे वर्ब्स आपल्याला दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वाक्यामध्ये वापरत असताना आपल्याला ह्या सर्व नोंदी आणि त्याचे एक एक अक्षर आपल्याला वहीवर लिहून घ्यायचे आहेत आणि त्यापासून आपल्याला सेंटेन्स म्हणजे वाक्य तयार करायचे. तर बघा बरं, आता इथं आहे टीच. टीच म्हणजे शिकवणे. आता पहा, I am teaching, बरोबर आहे, मी शिकवत आहे. या ठिकाणी असे आपल्याला वाक्य करायचे. समजा मी एक वाक्य सांगितलं तर टीच म्हणजे काय, म्हणजे शब्द सांगितला टीच, तर यापासून आपल्याला वाक्य करता आलं पाहिजे की I am teaching, मी शिकवत आहे. आता लर्न आहे, लर्न म्हणजे शिकणे. We are learn किंवा I am learning. Listen, listen म्हणजे ऐकणे. पहा हे शब्द L I S T N, listen म्हणजे ऐकणे. यापासून सुद्धा तुम्ही वाक्य बनवू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, मी या ठिकाणी जे वर्ब्स आहेत ते वर्ब्सचा उच्चार तुम्हाला मी करून दाखवणार आहे आणि त्याचा अर्थ सांगणार आहे. मित्रांनो, काळजीपूर्वक हे बघा आणि वहीवरती नोंद करा. लिसन म्हणजे ऐकणे. पहा, स्पीक म्हणजे बोलणे. Study, S T U D Y, study म्हणजे अभ्यास करणे. पुढे पहा, रीड, रीड म्हणजे वाचणे. लक्ष द्या. टॉक, टॉक म्हणजे बोलणे. राईट म्हणजे लिहिणे. टेल म्हणजे सांगणे. से म्हणजे म्हणणे. लक्षपूर्वक तुम्हाला आपल्याला नोंदी घ्यायच्या त्याच्या. नंतर प्ले, प्ले म्हणजे खेळणे. पहा एखादं वाक्य ना, we are playing on the ground, आम्ही मैदानावर खेळत आहोत. असे आपल्याला हे या व्हर्बचा वापर करून मित्रांनो आपल्याला वाक्य बनवायचे आहेत. नंतर पहा, रन, रन म्हणजे धावणे. आस्क म्हणजे विचारणे. वर्क म्हणजे काम करणे आणि आन्सर म्हणजे उत्तर देणे. पुढे पहा, विन म्हणजे जिंकणे. लक्ष द्या. आणि हे आपल्याला वहीवरती लिहून घेतल्यानंतर त्यापासून एखादं वाक्य तयार करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये पाठवा, सर हे माझं वाक्य बरोबर आहे का. नंतर लूज. लूज म्हणजे हारणे. डिसिव्ह म्हणजे फसवणे. गेट म्हणजे मिळवणे. अचीव म्हणजे संपादन करणे. सी म्हणजे पाहणे. पुढे पहा, लुक. लुक म्हणजे पाहणे. पहा, सी म्हणजे पाहणे आणि लुक म्हणजे पाहणे, दोन्हीचा अर्थ या ठिकाणी आपल्याला पाहणेच होतो. फाइंड. फाइंड म्हणजे शोधणे. वॉच. वॉच म्हणजे पाहणे. आता पहा, पाहण्यासाठी किती शब्द आहेत? सी, लुक, वॉच. पुढे पहा, सर्च. सर्च म्हणजे शोधणे. मेक म्हणजे बनवणे. बेक म्हणजे भाजणे. कुक म्हणजे शिजवणे. अं, त्यानंतर लॉफ. लॉफ म्हणजे हसणे. क्राय म्हणजे रडणे. लक्ष द्या. आणि हर्ट. हर्ट म्हणजे दुखावणे. Don't hurt your parents, don't hurt your friends. बघा, असंच वॉक म्हणजे चालणे. वंडर म्हणजे भटकणे. पहा, हा शब्द नवीन तुम्हाला वाटतो. वंडर म्हणजे भटकणे. वरी म्हणजे चिंता करणे. बिकम म्हणजे होणे. गेटअप म्हणजे उठणे. गिव्ह म्हणजे "Please give me your pen." आता म्हणतो ना आपण वर्गामध्ये लहान लहान मुलं म्हणतात, सर, एकमेकाला म्हणतात ना. आता आता त्यांना समजा इंग्रजी येत सुद्धा नसती, पण त्यांना practice practice makes man perfect. मी बऱ्याच वेळा सांगत असतो, मित्रांनो, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस नाही केली तर आपण विसरून जातो, म्हणून प्रॅक्टिस महत्वाची आहे. गिव्ह म्हणजे नाही, गिव्ह म्हणजे देणे. टॉक म्हणजे अं, नाही, टेक म्हणजे घेणे. टेक म्हणजे घेणे. सीट म्हणजे बसणे. "Please sit down" असं म्हणतो ना आपण. छोटे छोटे वाक्य ना, कितीतरी वाक्य येतात बघा. तुम्ही जर प्रयत्न केला ना मित्रांनो, तर तुमची इंग्रजी शंभर टक्के सुधारणार आहे. इन्व्हाइट म्हणजे आमंत्रित करणे. फिल म्हणजे भरणे. कॉल म्हणजे बोलावणे. फॉल म्हणजे पडणे. फील म्हणजे वाटणे. डान्स म्हणजे अं, नृत्य करणे. डिसाईड म्हणजे ठरवणे आणि डेकोरेट म्हणजे सजवणे. पहा, आपण डेकोरेशन बघतो ना, एखाद्या लग्नामध्ये डेकोरेशन केलं असतं. अशा प्रकारे मित्रांनो, आपण ही सर्व व्हर्ब्स आपल्याला वहीवरती लिहून घ्याय घ्यायचे आहेत आणि प्रॅक्टिस करायचं. Practice makes man perfect. Thank you for watching. धन्यवाद.